हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीन शेवटीत तुमचं मनापासून स्वागत करते. तर कटोरी ब्लाऊजचे मी काटापदार साडीवरचे ब्लाऊज शिवलेले आहेत, तेच तुमच्यावर शेअर करते. तर हे बघू शकता तुम्ही, सिंपल शिवलेले आहेत. पाठीमागून गोट दिलेला आहे आपण याला, पायपिंग वगैरे, आणि फ्रंटला कटोरे शिवलेले आहेत, बघू शकता. आणि इथं माझ्या पण थोडंसं प्रेस करताना इथं बघा असं झालेलं आहे. तर असं झालंय बघा, घाई घाई शिवलेले आहेत हे ब्लाऊज. मी पाच वाजता सव्वा पाच वाजता शिवायला बसले होते, तर सव्वा सात वाज वाजेपर्यंत माझे दोन ब्लाऊज कंप्लीट झाले होते. तर काटापदराचे आहेत ते. आणि हा ब्लाऊज गडवाल पैठणी म्हणतो आपण, त्यामध्ये आहे हा बघा, हा खूप सुंदर आहे. पाठीमागून पण आपण गोल्ड पायपिंग दिलेले आहे. फ्रंटला पण स्लीव्ज आपण जोडलेले आहेत, पण पफ स्लीव्जमध्ये ही स्लीव्ज दिलेली आहे. खूप सुंदर ही स्लीव्ज झालेली आहे, हे बघू शकता. खूप सुंदर अशी स्लीव्ज आहे ही, आणि एकदम असं छान असा हा ब्लाऊज झालेला आहे, कटोरी ब्लाऊज. तर याची शिलाई मी अडीचशे रुपये घेणार आहे, याची दोनशे वीस रुपये शिलाई घेणार आहे. आणि तर हे ब्लाऊज एकदम खूप सुंदर असे झालेले आहेत काठपदर साडीवरचे. आणि ह्याला मी प्रेस केलं नाही, कारण माझ्याकडून प्रेसला इस्त्री थोडीशी हाय असल्यामुळे ते जळलं. तर असं कधी कधी काम करता करता होतं, फास्टमध्ये काम करत होते त्याच्यामुळे झालं बघा ते. तर बघूया आता नंतर काय म्हणते कस्टमर, ते ते सांगानच तुमच्या तुम्हाला मी शेअर करून. तर त्याच्यानंतर हे गडवालचं पण मी अडीचशे रुपये शिलाई घेणार आहे. तर तुमच्या भागामध्ये गडवाल पैठणी आणि पफ स्लीवची किती शिलाई घेता नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ब्लाऊज शिवलेले तुम्हाला कसे वाटले हे पण कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा छान शिवले, तोपर्यंत बाय बाय.